सुरू.
नमस्कार, गौराई स्पेशलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मी माझ्या चॅनलमध्ये दरवेळेस नवीन गौराई आपल्यासाठी घेऊन येत असते. यावेळेस असाच एक सुंदर देखावा आणि छान गौराई आपल्यासाठी मी घेऊन आलेली आहे. चला तर आजची आपली ही गौराई आहे माझी मैत्रीण सौ प्रांजली प्रफुल पाठक यांच्या घरी. चला तर सगळ्यात आधी गणपती बाप्पाच्या दर्शनानं आपण सुरुवात करूयात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गवर आली माहेराला भाजी भाकर जेवायला. सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला. सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला. गवर आली माहेराला भाजी भाकर.
असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.